मॉर्निंग गाईज, तीस तारीख आहे, सकाळी सहा वाजलेत आणि एवढे थंडीचे <clears throat> एवढ्या थंडीचे आम्ही चाललो आहे अजून थंड हवेच्या ठिकाणी, ते म्हणजे महाबळेश्वर. असं मस्त छान स्ट्रॉबेरी खायला. आणि आपण आता बघूयात कशी असणार आहे जर्नी आणि महाबळेश्वरला आम्ही काय काय करतो. आमची फर्स्ट लॉंग ट्रिप आहे बाईकवर, त्याच्यामुळे जरा गाडीची पूजा करून मग निघूयात. मोरया, ये फुल तयारीत <laughs> डाकू. आपण नाश्ता करून निघालेलो आणि आता गाडीचं पण पेट्रोल आपण फुल केलं. आणि आता non stop Pen to Mahabaleshwar.
आपले ब्लॉगर बघितले का?
<laughs>
कॅमेरा असा पकडला.
Don't don't look, I I don't जज लुक गाईज, पण हे दिसायला खूप भारी दिसतं रायडिंग वगैरे.
फक्त दिसायलाच.
आणि आमची फुल वाट लागली थोड्या वेळातच, बसून बसून बॉम्ब दुखायला लागलाय. एक सुसू ब्रेक.
कसलं.
आता काय टी ब्रेक.
Tea break.
अरे पाच मिनिटं नाही झाले.
होय, दोन तास, एक तास झाला.
आंबे घाटात पोहोचलोय आम्ही आता आणि we are having Maggi. कैसा डेंजर था घाट. हा, हालत खराब झाली ना घाटात. हा, आम्हाला जाता जाता इथे वेण्णा लेक पण दिसलं, सो आम्ही जस्ट बघितलं. आता डायरेक्ट Mapro ला जाऊयात पहिलं. वेण्णा लेक जवळ तुम्हाला हॉर्स रायडिंगचं ऑप्शन मिळेल, तुम्ही येऊ शकता, but I say no to animal ride of course. एकशे साठ किलोमीटर, एकशे सत्तर किलोमीटर प्रवास करून, बाईक राईड करून आम्ही आता Mapro गार्डनला पोहोचलोय. हम्म. फक्त Mapro चे सँडविच खायला आणि स्ट्रॉबेरी क्रीम खायला.
आईस्क्रीम.
<laughs> बघूयात आता कसं आहे Mapro garden.
एंटर केल्या केल्या लहान पोरांसारखे इथे ते चॉकलेट उचलतात ना, ते बघायला इथे सगळे उभे. आम्ही चौघं पण उभे आणि या दोघांना खेळायचं. तुला खेळायचं, तुला जायचं?
नाही नाही, ते ते गोळा करायला.
चॉकलेट आहे, फेलर चॉकलेट. तुम्ही तिथे ते वाले तिकडे जा.
नाही नाही, त्यात त्यात माझ्या ऍप्स दिसतील.
हाय, आम्ही आता इथे मिरर सेल्फीच्या इथे आलोय सेल्फी काढायला. आणि हा इथे इथे फोटो काढायचा आणि यांना टॅग करायचं इंस्टाग्रामला. चला, आता बाकीचे एक्सप्लोर करूया. Mapro चे सँडविच आणि स्ट्रॉबेरी क्रीम खाण्यासाठी लोक जरा जास्तच गर्दी करतायत. असं वाटतं सगळं असं वाटतं सगळेजण इकडेच आले, कारण खूप जास्त गर्दी, टेबल पण नाही मिळालं बसायला.
खूप जास्त.
थोडा वेळ थांबल्यानंतर मिळाला आणि आता ऑर्डर करायला पण तेवढीच लाईन आहे.
हो, आपल्याला सेपरेट टेबल मिळाला.
किती वेळ थांबायला लागलंय सँडविच साठी, कारण खूप जास्त गर्दी आहे. Now let's have.
नाही,
छान आहे.
छान.
सँडविच खाऊन झालंय, स्ट्रॉबेरी क्रीम पण खाऊन झाली.
येस येस.
ओव्हर हाईप केलंय सँडविच आणि स्ट्रॉबेरी क्रीम. ठीक आहे, ओके ओके, सो सो टेस्ट आहे.
आम्ही Mapro garden आलोय आता, मार्केटमध्ये सॉरी. आणि इथे तुम्हाला फ्रीचे फ्री प्रोडक्ट मिळते टेस्टिंगसाठी. हे नाही मग हे कोणता फ्लेवर आहे? टोमॅटो. हा द्या ना एक. झालं आमचं Mapro garden बघून आणि आम्ही फक्त Mapro गार्डनसाठी महाबळेश्वरला आलेलो, एकशे सत्तर किलोमीटरचा प्रवास करून, कारण आमचे हम कुछ भी कर सकते, कारण आमचे अजून दुसरे प्लॅन्स आहेत, त्याच्यामुळे आम्ही स्टे नाही करणार आहोत महाबळेश्वरला.
अ, कुछ भी कर
पण आपण एकदा येऊ ना परत, तेव्हा आपण स्टे करू महाबळेश्वरला. बस एवढंच होतं महाबळेश्वरचा ब्लॉग. काय काय महत्त्वाचे पॉईंट्स आहे मी ते सांगायचे विसरली, कारण की रायडिंग करून एवढा लांब प्रवास करून बिलकुल मन नव्हतं व्लॉगिंगचं. हां, सो Mapro ची जी एंट्री फी आहे ती फ्री आहे आणि आम्ही जे प्रोडक्ट प्रोडक्ट वगैरे जे ट्राय करत होतो तिथे ते सगळे फ्री आहेत. इन शॉर्ट ते <clears throat> market type आहे, तिथे जे प्रोडक्ट तुम्ही ट्राय करता ते तुम्ही विकत घेऊ शकता. तिथे कॅफे हाफ डे तुम्ही चांगला स्पेंड करू शकता. तिथे गेम्स आहेत खूप सारे आणि त्यांची वेबसाईट आहे Mapro डॉट कॉम, त्याच्यावरून तुम्ही ते प्रोडक्ट्स पण बाय करू शकता घरी बसून. बाय. आम्ही आता कोकणात चाललोय आणि टनलच्या आधीच खेडला जायच्या आधी आम्हाला इथे रोड साईडला छोटासा धाबाच टाईप दिसलेला आणि तिथे आम्ही वडापाव खाल्ला. ओ my God, खूप छान. आणि मला हे खूप जास्त आवडते असं रोडच्या बाजूलाच. हे तुम्ही बघू शकता. आणि वडापाव पण खूप टेस्टी होता. इथे इथे मी दाखवते तुम्हाला, इथे टनल आहे, हा टनल आणि त्याच्या पाच मिनिटं आधीच हा छोटासा ढाबा टाईप आहे, छान होतं. आता डायरेक्ट आपण कोकणात भेटू.